एक नंबर तुझी कंबर, थायलंडमधील अभिनेत्याचा मराठी गाण्यावरती जबरदस्त डान्स. संजू राठोडची खास कमेंट. नक्की थायलंडचा हा कलाकार कोण आहे? संजू राठोडच्या sheki गाण्यावरती थायलंडमधील अभिनेत्याचा जबरदस्त डान्स. व्हिडिओ पाहून कमेंटचा पाऊससुद्धा आहे. गुलाबी साडी काली बिंदी या गाण्यांच्या यशानंतर काही दिवसांपूर्वीच संजू राठोडने sheki हे त्याचं नवीन गाणं प्रेक्षकांच्या भेटीला आणलं. या गाण्यात संजूसह बिग बॉसचं हिंदी पर्व गाजवणारी अभिनेत्री ईशा मालवीय झळकलेली आहे. sheki गाणं बावीस एप्रिलला प्रदर्शित करण्यात आलं आणि अवघ्या काही दिवसात संजूच्या या नव्या गाण्याची सर्वांनाच भुरळ पडली. सध्या सामान्य लोकांपासून तर मोठ्यांपर्यंत, सेलिब्रिटीपर्यंत सगळेच जण संजूच्या sheki गाण्यावरती थिरकत असल्याचं पाहायला मिळत आहे. यातील एक नंबर तुझी कंबर सुरुवातीचं कडवं सध्या सोशल मीडियावरती तुफान व्हायरल होत आहे. गाण्यावरती नेटकरी हुबेहूब स्टेप्स करून डान्स करत असल्याचं पाहायला मिळत आहे. संजू राठोडच्या या मराठी गाण्याची क्रेज आता साता समुद्रापार देखील पोहोचलेली आहे. थायलंडमधील लोकप्रिय अभिनेते संजूच्या व्हायरल गाण्यावरती ठेका धरत असल्याचं पाहायला मिळत आहे. या अभिनेत्याचं नाव निपत चोरएनफोल असून त्याला सगळेजण पॅट्रिक या नावाने ओळखतात. अभिनेत्याने संजूच्या sheki गाण्यावरती जबरदस्त एक्सप्रेशन देत डान्स केल्याचं पाहायला मिळत आहे. अभिनेता विदेशी पॅट्रिकचा मराठी गाण्यावरती हटके डान्स पाहून सर्वत्र हा व्हिडिओ व्हायरल होत आहे. संजूने त्याच्या व्हिडिओवरती ब्रो फायर अशी कमेंट केली आहे. तर ईशा मालवीय देखील तू खूप सुंदर डान्स केला आहेस असं पॅट्रिकच्या व्हिडिओवरती एकाने कमेंट करत म्हटलं आहे. याशिवाय युजर्सनी देखील पॅट्रिकच्या व्हिडिओवरती कमेंटचा पाऊस पाडत जय महाराष्ट्र लव्ह स्टोरी इंटू तू थाई अभिनेता आहेस, अनेकांना माहिती नसेल, मस्तच डान्स केलास असं म्हणत कमेंट केले आहेत. तर काहींनी म्हटलंय बापरे या गाण्याची क्रेज एवढी आहे की भावा आता भारतात येऊन जा, लय भारी डान्स अशा कमेंट करत नेटकऱ्यांनी या अभिनेत्याचं कौतुक केलं आहे. दरम्यान sheki या गाण्याचा लेखक आणि गायक संजू राठोड असून या गाण्याची संगीत निर्मिती जी स्पार्कने केलेली आहे. या गाण्याला गेल्या काही दिवसांपासून प्रेक्षकांकडून तुफान प्रतिसाद मिळत आहे. तर संजू राठोडचे हे गाणे तुम्हाला आवडलं असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.